भारताचा आनंद निर्देशांक, हिमाचल प्रदेश आनंदाच्या शिखरावर, उत्तर प्रदेशात नैराश्याचे सावट. नक्की काय आहे विषय पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश आणि आपण पाहत आहात Lokvrutta news. हॅपीप्लस कन्सल्टिंग या संस्थेने नुकताच इंडियन हॅपीनेस इंडेक्स रिपोर्ट आणि सर्वेक्षण अहवाल जाहीर केला आहे, जो भारतातील राज्यांच्या आणि केंद्रशासित प्रदेशांच्या आनंदाच्या स्तरावर प्रकाश टाकतो. हा अहवाल अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेशांच्या विस्तृत विश्लेषणावर आधारित आहे आणि देशातील आनंद आणि दुःखी राज्यांची स्पष्ट कल्पना देतो. या अहवालानुसार हिमाचल प्रदेश भारतातील सर्वात आनंदी राज्य ठरत आहे, तर उत्तर प्रदेशामध्ये सर्वाधिक नैराश्य आणि कमी आनंदाचे प्रमाण आढळलेले आहे. भारतासारख्या विविध संस्कृती, भौगोलिक परिस्थिती आणि सामाजिक आर्थिक स्तरांची परिपूर्ण पाहणी असलेल्या देशामध्ये लोकांच्या आनंदाच्या कल्पना आणि अनुभव वेगवेगळे असणे हे स्वाभाविक आहे. या अहवालाने हेच वास्तव अधोरेखित केले आहे. प्रत्येक राज्याची स्वतःची वैशिष्ट्ये आहेत, जी तेथील नागरिकांच्या जीवनावर आणि पर्यायाने त्यांच्या आनंदाच्या स्तरावर परिणाम करतात. हिमाचल प्रदेशातील शांत आणि निसर्गरम्य वातावरण, लोकांचे आपापसातील घनिष्ठ संबंध आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेले जीवन येथील नागरिकांच्या आनंदाचे प्रमुख कारण ठरत आहे. उंच डोंगर, हिरवीगार वनराई आणि स्वच्छ हवामान येथील लोकांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी पोषक वातावरण निर्माण करतात. दुसरीकडे देशाच्या ईशान्येकडील छोटेसे राज्य मिझोराम आनंदी राज्यांच्या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. नैसर्गिक साधन संपत्तीचे समृद्ध असलेले हे राज्य आपल्या उंच डोंगरदऱ्या आणि स्वच्छ नद्यांमुळे एक शांत आणि आल्हाददायक असं वातावरण निर्माण करतं. येथील निसर्गरम्य दृश्ये आणि शांत जीवनशैली लोकांच्या आनंदामध्ये भर घालतात. या यादीत तिसऱ्या क्रमांकावर अंदमान आणि निकोबार बेटे आहेत. निसर्गाची अनुपम देणगी असलेल्या या बेटांवरील शांतता आणि सौंदर्य लोकांना आनंदित करतं. त्यानंतर पंजाब चौथ्या क्रमांकावर, गुजरात पाचव्या आणि सिक्कीम सहाव्या क्रमांकावर आहे. या राज्यांमध्ये असलेली आर्थिक स्थिरता, सांस्कृतिक समृद्धी आणि नैसर्गिक सौंदर्य येथील नागरिकांच्या आनंदाचे महत्त्वाचे कारण आहे. पॉंडिचेरी सातव्या, अरुणाचल प्रदेश आठव्या, केरळ नवव्या आणि मेघालय दहाव्या क्रमांकावर आहे. या राज्यांमध्ये सामाजिक सौंदर्य, नैसर्गिक सौंदर्य आणि आर्थिक विकास यांचा समन्वय दिसून येतो, ज्यामुळे येथील लोकांचे जीवनमान अधिक आनंदी. तसेच केरळ, जे नेहमीच आपल्या उच्च साक्षरता दरासाठी आणि सामाजिक विकासासाठी ओळखलं जातं, ते आनंदी राज्यांच्या पहिल्या दहांमध्ये स्थान हे टिकून आहे. या आनंदी राज्यांच्या तुलनेमध्ये उत्तर प्रदेश हे देशातील सर्वात कमी आनंदी राज्य ठरलेलं आहे. अहवालामध्ये नमूद केल्यानुसार या राज्यामध्ये सामाजिक आणि आर्थिक स्तरावर अनेक समस्या आहेत, ज्या लोकांच्या जीवनातील आनंद कमी करतात.
गरिबी, बेरोजगारी, शिक्षणाचा अभाव आणि सामाजिक असमानता यांसारख्या अनेक कारणांमुळे उत्तर प्रदेशातील नागरिकांमध्ये नैराश्याचे प्रमाण हे अधिक असू शकतं. हॅपीप्लस कन्सल्टिंगच्या अहवालानुसार हे स्पष्ट होते की केवळ आर्थिक विकास हा आनंदाचा एकमेव मापदंड नाही. निसर्गाशी जवळीक, सामाजिक संबंधांची गुणवत्ता, सांस्कृतिक समृद्धी आणि जीवनातील मूलभूत गरजांची पूर्तता हे घटक देखील लोकांच्या आनंदावर महत्त्वपूर्ण परिणाम टाकतात. ज्या राज्यांनी या सर्व घटकांचा योग्य समन्वय साधला आहे ती राज्य आनंदी राज्यांच्या यादीमध्ये अव्वल स्थानावरती आहेत. हा अहवाल इतर राज्यांसाठी आणि धोरणकर्त्यांसाठी एक महत्त्वाचा संदेश देतो. केवळ विकास दर वाढवण्यावर लक्ष केंद्रित न करता नागरिकांच्या जीवनाची गुणवत्ता सुधारणे, त्यांना सुरक्षित आणि आनंदी वातावरण देणे आणि सामाजिक सलोखा वाढविणे हे देखील महत्त्वाचे आहे. आनंदी समाज हा अधिक उत्पादक आणि सकारात्मक दृष्टिकोन असलेला समाज असतो, जो देशाच्या प्रगतीसाठी अधिक उपयुक्त ठरतो. त्यामुळे या अहवालाच्या निष्कर्षाचे गांभीर्याने अवलोकन करून ज्या राज्यांमध्ये आनंदाचे प्रमाण कमी आहे तेथे योग्य उपाययोजना करणे हे आवश्यक आहे. सामाजिक आणि आर्थिक विषमता कमी करणे, शिक्षण आणि आरोग्य सेवांमध्ये सुधारणा करणे आणि नागरिकांसाठी सुरक्षित आणि सकारात्मक वातावरण निर्माण करणे या दिशेने प्रयत्न करणे गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यात भारतातील सर्व नागरिक आनंदी आणि समाधानी जीवन जगू शकतील.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो।